जोहार माय, येसकाराला भाकर वाढ ग माय, असं म्हणताच अंगणातील चार दोन कुत्री त्या मुलाच्या अंगावर धावून गेली. त्याला पाहताच अंगणातील चुलीवर भाकरी करणारी मालकीण पुटपुटली, सकाळ सकाळी भाकर मागायला ह्या महाराच्या पोराला माझंच दार बरं सापडलं. गावच्या शाळेत वृक्षारोपणाचा कार्यक्रम असला की गुरुजी याच मुलाला माती उकरायला लावायचे, शेणगोळा करून आणायला सांगायचे. एवढंच नाही तर गावात कुणी वारलं तर निरोप देण्यासाठी याच मुलाला आपल्या बापासोबत 10-20 किलोमीटर पायपीट करून निरोप द्यायला जावं लागायचं. जन्मगावातच भेदभाव, अस्पृश्यता यामुळे ज्याचं बालपण करपून गेलं तो मुलगा होता तरी कोण? वयाच्या 9व्या वर्षी ज्याने कविता लिहायला सुरुवात केली, ज्येष्ठ साहित्यिक विजय तेंडुलकर यांनी पुढे त्याच्या कवितासंग्रहाला प्रस्तावना लिहिली. ज्याने सूर्याच्या रथाचे 7 घोडे मारले तो दलित मुलगा म्हणजेच पद्मश्री नामदेव लक्ष्मण ढसाळ. नामदेव ढसाळांनी शिक्षण अर्धवट सोडून गावाकडे जाण्याचा का निर्णय घेतला? ज्येष्ठ समाजवादी नेते मधु दंडवते नामदेव ढसाळ यांना मारण्यासाठी त्यांच्या घरी का गेले होते? टॅक्सी ड्रायव्हर असणाऱ्या नामदेव ढसाळ यांना महाकवी ग. दि. माडगुळकर यांनी तुमचा समाज कोणता असा प्रश्न का विचारला होता? 2025 या वर्षामध्ये देखील who is Namdev Dhasal हा प्रश्न सेन्सॉर बोर्डाला का विचारावा वाटला? म्हणूनच नामदेव ढसाळ कोण या प्रश्नाचा शोध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आहे maheshmadke आणि आपल्या korarakana या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Who is Namdev Dhasal या प्रश्नाचं उत्तर शोधण्यापूर्वी एक विनंती, आपण जर या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. Who is Namdev Dhasal असा प्रश्न सेन्सॉर बोर्डाने विचारलाच आहे, तर त्या प्रश्नाचं उत्तर या सेन्सॉर बोर्डाला जरा समजावून सांगूया. आपल्या लेखणीने हजारो सूर्य पेटवणारा कवी म्हणजेच नामदेव ढसाळ. जातीय विषमतेच्या बेड्या तोडून आपल्या लेखणीने साहित्याचा यज्ञ पेटवणारा ऋषी म्हणजेच नामदेव ढसाळ. सूर्याच्या रथाचे 7 घोडे मारणारा रांगडा गडी म्हणजेच नामदेव ढसाळ. गोलपिठ्यातून मुंबईतील अस्पृश्यांच्या दीनदलितांच्या प्रश्नांना वाचा फोडणारा साहित्यिक म्हणजेच नामदेव ढसाळ. इथल्या विषमतावादी व्यवस्थेवर कोरडे ओढणारा आसूड म्हणजेच नामदेव ढसाळ. पुणे जिल्ह्यातील खेड म्हणजेच राजगुरुनगर या तालुक्यातील पूर या छोट्याशा गावी 1949 साली नामदेव ढसाळ यांचा जन्म एका दलित कुटुंबात झाला. त्यांचे वडील आजोबा हे गावातील महारकीची पडेल ते कामं करायची, जसं की शेतसारा भरण्यासाठी लोकांना चौकात बोलावून आणणे, त्यातून जमा झालेल्या रकमेचं गाठोडं मामलेदारासोबत तालुक्याच्या सरकारी कचेरीपर्यंत पोहोच करणे, गावातील सवर्णांच्या घरात एखादा मृत्यू झाला की त्या मर्तकाची बातमी पंचक्रोशीतील पाहुण्यांना देणे, त्यासाठी 20-30 किलोमीटर पायी चालणे अशी कामं या ढसाळ कुटुंबियांना करावी लागायची. हेच नामदेव ढसाळ लहानपणी आपल्या बगलेत झोळी अडकून दारोदार भिक्षा मागायचे.
त्या भिकाऱ्याला येसकर असं म्हणत असत. एके दिवशी सकाळी सकाळी नामदेव नावाचा हा मुलगा शेतवस्तीवर भाकरी मागण्यासाठी जातो. येसकराला भाकर वाढ ग माय अशी हाळी देताच अंगणातील 2-4 कुत्री त्याच्या अंगावर धावून जातात. अंग शेकत उन्हात बसलेल्या म्हाताऱ्या त्या कुत्र्यांना पेटाळून लावतात. या नामदेवाला पाहून चुलीवर भाकरी थापत असलेली कारभारीण पुटपुटते, सकाळी सकाळी या महाराच्या पोराला माझंच दार बरं सापडलं आणि भाकर वाढते. झोळीत पडलेली भाकर घेऊन अपमानाचा औंढा गिळत हा नामदेव तिथून निघून जातो. नामदेव ढसाळ यांचं बालपण अस्पृश्यता, जातीभेद यामुळे करपून गेलं होतं. हाच नामदेव भुईमुगाच्या शेंगा खाण्यासाठी आईसोबत शेतात जातो. उन्हाच्या पाऱ्यामुळे त्याचा घसा कोरडा पडायचा. बाजूलाच विहीर असायची, पण हाताने पाणी घ्यायची परवानगी नसायची. मग ही मायलेकरं शेतकऱ्याच्या येण्याची वाट बघत विहिरीजवळ उभा राहायची. या मायलेकरांची ही तगमग पाहून बाजूलाच काम करणारा शेतकरी विहिरीतलं पाणी शेंदून त्यांच्या ओंजळीत ओतायचा. ओंजळीतील पाण्यामुळे त्यांच्या घशातील तहान तर शांत व्हायची, पण अस्पृश्यतेच्या ज्वालांनी मनात पेट घेतलेला असायचा. या सेन्सॉर बोर्डाला सांगा की बालपणापासून अपमानाच्या झळा सोसणारा हा कवी म्हणजे नामदेव ढसाळ. त्यानंतर गावाकडं होणारा अपमान व सतत पडणारा दुष्काळ याला कंटाळून नामदेव ढसाळ यांनी मुंबई गाठली. त्यांचे वडील लक्ष्मणराव ढसाळ व चुलते हे अगोदरपासूनच मुंबईत कत्तलखान्यात कामाला होते. मुंबईतील ताडदेव भागात ते राहायचे. इथल्या शाळेत त्यांना नारायण शंकर कोकाटे नावाचे एक शिक्षक लाभले. हे कोकाटे सर एकदा शिकवायला लागले की तासाभरात 700-800 वर्षांचा इतिहास मुलांना उलगडून सांगायचे. कोकाटे सरांनीच नामदेव ढसाळ यांना शाळेची गोडी लावली. त्यांनीच नामदेव ढसाळ यांच्यातील कवी ओळखला. माधव जुलियन यांचं छंद रचना हे जाडजूड पुस्तक त्यांनी ढसाळांच्या हाती दिलं. त्याच पुस्तकातून नामदेव ढसाळ हे वृत्त, अलंकार, विभक्ती हे व्याकरण शिकले. त्यानंतर त्यांना ताडदेवच्या ग्रंथालयात साफसफाईचं काम मिळालं. तिथली पुस्तकं साफ करता करता त्यांना वाचनाची गोडी लागली आणि याच ग्रंथालयात नामदेव ढसाळ यांना वि. स. खांडेकर, भा. रा. तांबे, कुसुमाग्रज हे मराठीतील दिग्गज साहित्यिक वाचायला मिळाले. या साहित्यिकांचे साहित्य नामदेव ढसाळ यांनी भराभर वाचून काढलं. म्हणूनच सेन्सॉर बोर्डाला सांगावं वाटतं की 1962च्या भारत चीन युद्धावेळी चाऊ एन लाय या चीनी नेत्यावर कविता लिहिणारा पहिला कवी म्हणजे नामदेव ढसाळ. ज्याच्या 7 पिढ्यात कोणी अक्षर देखील शिकलं नव्हतं, तो नामदेव शाळेत असताना दर्जेदार कविता करू लागला. त्याच्या कवितेवर भाळून भंडारी समाजाच्या एका मुलीचा नामदेववर जीव जडला. त्यावेळी ते 8वी 9वीत असतील. काय चूक काय बरोबर हे कळण्याचं ते वय नव्हतं. त्या मुलीच्या आग्रहापायी तिला घेऊन नामदेव ढसाळ यांनी पुणे गाठलं. परंतु मुलीचे नातेवाईक तिला शोधत शोधत पुण्याला आले व त्या मुलीला परत मुंबईला घेऊन गेले. आपली मुलगी एका दलित मुलासोबत निघून गेली हे तिच्या घरच्या मंडळींना अजिबात आवडलं नाही. म्हणून त्या मुलीचं शुद्धीकरण करण्यासाठी घरच्यांकडून तिच्या एक शुद्धीकरण यत्न केला जातो.
ताडदेव या भागात तरुणपणी नामदेव ढसाळ हे ज्येष्ठ समाजवादी नेते मधु दंडवते यांचे शिष्य म्हणून राहायचे. त्यांच्या प्रजा समाजवादी पक्षाचं ते प्रामाणिकपणे काम करायचे, पोस्टर्स लावत हिंडायचे. परंतु या मुलीच्या प्रेम प्रकरणात हेच मधु दंडवते मुलींच्या घरच्यांना सोबत घेऊन नामदेवला दटावण्यासाठी त्याचं घर गाठतात. ज्या नेत्यांच्या सभाची पोस्टरं आपण मुंबईभर लावली तोच नेता आपल्याला मारण्यासाठी आपल्या घरी जातो हे सांगताना नामदेव ढसाळ यांचे डोळे पाणावतात. या प्रकरणातून सुटका करून घेण्यासाठी ते मुंबई सोडून आपलं गाव गाठतात. तेव्हा शेतात काम करणारी त्यांची आई हातात ढेकळं घेऊन इतक्या लहान वयात रंडीबाजी करतोच होय र म्हणून नामदेव ढसाळ यांच्या अंगावर धावून जाते. यात आपली काही चूक नाही हे आईला कसं समजून सांगावं हे नामदेव ढसाळ यांना समजत नाही. जातीभेदामुळे ज्याचा प्रेम करण्याचा हक्कही हिरावला गेला तो तरुण मुलगा म्हणजेच नामदेव ढसाळ. या प्रेम प्रकरणामुळेच ढसाळ यांचं शिक्षणही सुटलं. त्यांच्या वडिलांना वाटायचं की आपल्या मुलाने डॉक्टर व्हावं, पण ते स्वप्न आता केव्हाच भंगलं होतं. पोट भरण्यासाठी म्हणून आता नामदेव ढसाळ मुंबईत टॅक्सी चालवू लागले. रात्रभर टॅक्सी चालवून त्यांना उणेपुरे 25 रुपये मिळायचे. ड्रायव्हर असतानाच ते कविता करू लागले. त्याच दरम्यान भिवंडीत एक दंगल झाली आणि मुंबईत एक प्रतिष्ठित कवी संमेलन भरलं. याच कवी संमेलनात नामदेव ढसाळ यांनी आपली प्रसिद्ध अशी विद्रोही कविता सादर केली. ती कविता इतकी गाजली की प्रेक्षकांनी तिला वन्स मोरची फरमाईश केली, पण ढसाळ यांनी पुन्हा कविता सादर करण्यास नकार दिला. टॅक्सी चालवताना ते कामाठीपुऱ्यातून ये जा करायचे. कामाठीपुऱ्यातील वेश्यांचं दुःख हा कवी येता जाता बघायचा. या दुःखाला त्यांनी शब्दबद्ध केलं आणि golpitha हा त्यांचा पहिला वहिला कविता संग्रह प्रकाशित झाला. ढसाळांच्या मते कष्टकरी माणसाला मुंबईत आपला देह विकल्याशिवाय पर्याय नाही. golpitha या कविता संग्रहात त्यांनी केवळ वेश्यांचं दुःख मांडलं नाही, तर दलित कष्टकरी कामगारांच्या वेदनेला वाट मोकळी करून दिली. या कविता संग्रहाला golpitha हे नाव देण्यामागं एक खास कारण असल्याचं ते सांगतात. मुंबईत अलंकार सिनेमाजवळ गोल आकाराचा एक भाग आहे, त्याच्या पुढेच एक गोल देऊळ आहे. या दोन्ही भागाला लोक एकत्रितपणे golpitha म्हणायचे. मुंबईतील कष्टकरी उपेक्षित लोकांच्या वेदनांची आठवण म्हणून त्यांनी आपल्या कविता संग्रहाला golpitha हे नाव दिलं. नामदेव ढसाळ यांच्या कविता वाचकांच्या पसंतीस उतरत होत्या. मराठी साहित्यिकांत त्यांच्या नावाची जोरदार चर्चा होऊ लागली होती. त्यामुळे प्रस्थापित अभिजन वर्गाने नाकं मुरडायला सुरुवात केली होती. एका दलित तरुणाचं साहित्य बघून शिक्षणाची आणि विद्येची मिरासदारी मिरवणाऱ्या तथाकथित उच्च सांस्कृतिक साहित्यिकांचा त्यामुळे पोटशूळ उठला होता. महाकवी ग. दि. माडगुळकर यांच्या कवितांचा नामदेव ढसाळावर खूप प्रभाव होता. त्यांना ते गुरुसमान मानत. त्यांच्या अनेक कविता त्यांना तोंडपाठ होत्या. एके दिवशी टॅक्सी चालवत असतानाच मुंबईतील भारतमाता या ठिकाणी त्यांना ग. दि. माडगुळकर उभे असलेले दिसले. आपल्या कविता गुरुला दाखवण्यासाठी ढसाळ यांनी टॅक्सी बाजूला लावली. आपली कवितांची वही घेऊन ते माडगुळकरांच्या जवळ गेले, त्यांच्या पाया पडले. ग. दि. माडगुळकरांनीही ती वही चाळली. कविता वाचल्यावर त्यातील काही कठीण शब्दांचे अर्थ त्यांनी ढसाळांना विचारले.
ढसाळ यांनी त्यांचे अर्थ सांगितले आणि आता माडगुळकर आपल्याला शाबासकी देतील म्हणून ते उत्सुकतेनं ऐकू लागले. पण घडलं मात्र माडगुळकर यांच्या तोंडून शब्द निघाले, तुम्ही कोणत्या समाजाचे? हे शब्द ऐकून ढसाळांना आपल्या कानात कोणीतरी तप्त शिसव ओतल्यासारखं वाटलं. आपल्या काव्य प्रतिभेला आपली जात आडवी येत असल्याचं पाहून त्यांना खूप दुःख झालं. हेच गदी माडगुळकर एकदा म्हणाले होते, आता रसाळ नामदेवाचा काळ संपून ढसाळ नामदेवाचा काळ सुरू झाला आहे. माडगुळकरांकडून झालेल्या या अपमानामुळे नामदेव ढसाळ यांना द्रोणाचार्य व एकलव्याची आठवण होते. इतकं सगळं सोसूनही जेव्हा लोक विचारतात की कुठं आहे जातीवाद, तेव्हा त्यांची कीव आल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच सेन्सॉर बोर्डाला सांगावं वाटतं की ज्याच्या कविता वाचून माडगुळकरांसारख्या कवींनाही कवीची जात विचारावी वाटते, तो कवी म्हणजेच नामदेव ढसाळ. golpitha या कविता संग्रहाला ज्येष्ठ साहित्यिक विजय तेंडुलकर यांनी प्रस्तावना लिहिली होती, हे मात्र तितकंच खरं. ज्यावेळी नामदेव ढसाळ तेंडुलकर यांना घेऊन वेश्यांचं दुःख दाखवण्यासाठी कामाठीपुऱ्यात गेले, तेव्हा तिथली विदारक परिस्थिती पाहून विजय तेंडुलकर देखील हळहळले आणि मग त्यांनी तेंडुलकरांनीच गोलपीठाची प्रस्तावना लिहिण्याचं ठरवलं. मुंबईविषयी पुढे ढसाळ सांगतात, मुंबई शहराला मायानगरी असे म्हटले जाते, पण हे शहर गरीब, कष्टकरी, उपेक्षित लोकांची कठोर परीक्षा घेते. ही शोषित माणसं मुंबईच्या वैभवात भर घालतात. मुंबईतील काही नाक्यांची नावं बघा. वांगीपाडा, माझगाव खड्डा, अर्धवट चाळ, गांडू बगीचा ही नावं काय दर्शवतात? ते दर्शवतात ती गरिबांच्या कष्टावर उभी राहिलेली मुंबई. ते सांगतात की कुंटणखान्यात फक्त देहविक्री करणाऱ्या बायकाच येतात असं नाही, त्यांच्यासोबत तिथं हातगाडीवर चहा विकणाऱ्या, जेवणाचे डबे पुरवणाऱ्या, धुनी भांडी करणाऱ्या महिलांचं दुःख त्यांनी आपल्या गोलपीठात मांडलं आहे. नामदेव ढसाळ यांनी अस्पृश्यावरील अन्यायाला वाचा फोडण्यासाठी एक शस्त्र म्हणून आपल्या लेखणीचा वापर केला. स्वर्ग, नरक, पाप, पुण्य, पुनर्जन्म या संकल्पना त्यांनी नाकारल्या होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते खरे अनुयायी होते. आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात त्यांना मायस्थेनिया या दुर्धर आजारानं गाठलं. याच आजारामुळे त्यांचे हातपाय थरथर कापत, पण मन मात्र अन्यायाविरुद्ध बंडाने पेटून उठत असे. 2014 साली त्यांचा मृत्यू झाला. कवितेवर ढसाळांचं इतकं प्रेम होतं की ते म्हणायचे, मला अशी कविता लिहायची आहे की ते ऐकून श्रोता 24 तास कवितेत हरवून गेला पाहिजे. डॉक्टर आंबेडकरांविषयी सद्भावना व्यक्त करताना नामदेव ढसाळ लिहितात, आज आमचे जे काही आहे ते सर्व तुझेच आहे. हे जगणे, हे मरणे, हे शब्द, हे सुख आणि दुःख, हे स्वप्न आणि हे वास्तव, ही भूक आणि ही तहान सर्व पुण्याई तुझीच आहे. आपल्या लेखणीने जुलमी व्यवस्थेवर कोरडे ओढणारा हा नामदेव ढसाळ नावाचा आसूड शेवटपर्यंत कवितेवर प्रेम करत जगला. त्यांची dalitpanther ही चळवळ, त्यांना राजकीय प्रवास आणीबाणीतील त्यांची भूमिका, शिवसेनेसोबत असलेली त्यांची मैत्री या अनेक मुद्द्यांवर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा व padmashreenamdevdhasal यांना महाराष्ट्रभर पोहोचवा व सेन्सॉर बोर्डाला हे कळू द्या की who is Namdev Dhasal.
तसेच पुढील व्हिडिओंचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. साहित्य क्षेत्रातील या उत्तुंग व्यक्तिमत्वास मानाचा मुजरा करतो आणि आज इथेच थांबतो. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.